जय महाराष्ट्र. सर्वाला माझा मानाचा जय महाराष्ट्र. आज आत्ता लाईव्ह यायचं कारण या ठिकाणी बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड साहेब यांनी पोलीस खात्यावरती, महाराष्ट्र पोलीस दलावरती अत्यंत गरळ ओकलेली आहे. गायकवाड साहेब, तुम्हाला जे अनुभव आले, तुम्हाला लोकांनी सांगितलं त्या पद्धतीनं आपण महाराष्ट्र पोलीस दलाची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी सुद्धा माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघेंचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा एक कडवट शिवसैनिक आहे. माजी पोलीस अधिकारी, माजी police inspector L C B Pune ग्रामीण भाऊसाहेब आंधळकर. माझं आणि वसंत डावखरे साहेबाचं काय झालं होतं हे तुम्हाला ज्ञात आहे. एक एक पोलीसवाला एका एका मंत्र्याला, संत्र्याला या ठिकाणी काय करू शकतो हे पोलीस खात्यानं दाखवून दिलेलं आहे. आज सव्वीस अकरा झाली त्यावेळेला ओंबळे साहेबाचं काय बलिदान तुम्ही विसरलात. अनेक अधिकारी या ठिकाणी शहीद होतात, पोलीस शहीद होतात, गडचिरोली कुठेही या ठिकाणी नक्षलवादी एरियामध्ये रात्रंदिवस पोलीस हा रस्त्यावरती असतो, कुटुंब या ठिकाणी वाऱ्यावर सोडलेलं असतंय. घरनं निघाला त्यावेळेला लेकरं झोपलेली असतात, घरी आले त्यावेळेला लेकरं झोपलेली असतात. अशातनं तुम्ही काही पुढारी असे बेईमान आहेत, स्वतःचेच कार्यकर्त्याचे धंदे असतात आणि काही पोलिसांनी कारवाई कायदेशीर केली की शंभर फोन त्या ठिकाणी केले जातात, हे तुम्ही विसरला काय? आठशे मतांनी आपण निवडून आलात. माझ्याच पक्षाचे आहे म्हण मला खालच्या थरामध्ये जास्त बोलता येत नाही, परंतु तुमचा अंगरक्षक सुद्धा त्याच्या संरक्षणाखाली कशाला फिरता? काढून टाका ना तुमचा अंगरक्षक, परत करा. ज्या पोलिसावर गरळ ओकता त्या पोलिसाचा अंगरक्षक कशाला तुम्हाला पाहिजे? तुम्हाला ज्या पोलिसांनी मतदान केलं माझ्या बुलढाण्यातल्या, त्या पोलिसाचं या ठिकाणी जे केलेलं बद काय म्हणतात मतदान आहे ते विसरता. आणि काही किती खालच्या थराची तुम्ही आज आमदार आहात. माननीय एकनाथजी शिंदे साहेब रिक्षा चालक होते, तिथले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यांनी अनेक beer bar, permit room, dance bar फोडले. त्याही वेळेला पोलिसांनी त्यांच्यावरती पोलीस स्टेशनला आणणं आपण बघितलंय धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सिनेमातनं काय काय कारवाया झाल्या. पण माझ्या एकनाथ शिंदे साहेबांनी एक शब्द माझ्या पोलीस खात्यासाठी वाईट वापरला नाही. तुम्ही मात्र तुमचं जे पोटामध्ये आहे, आता पोलिसांनी बुलढाण्याच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यांचा फोन आला तरी एकाही कुणाला मदत करायची नाही. जे कायद्यात बसताय ते कायद्यानंच करायचं आणि अशा व्यक्तीला त्याची जागा पुढच्या इलेक्शनला दाखवायची. तुम्ही आमच्या सेनेत आहे म्हणून नाही जास्त बोलतायत मला, परंतु तुम्ही जे बोललात त्या ठिकाणी मी माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा गृहमंत्री यांचं हार्दिक अभिनंदन सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी असोसिएशन महाराष्ट्र राज्याचा प्रवक्ता पुणे जिल्हा अध्यक्ष या नात्याने करतो, कारण साहेबांनी वेळीच हस्तक्षेप केलेला आहे. आणि गृह खात्याबद्दल जर कुणाच्या काय तक्रारी असतील, म्हणजे जे सत्तेत आहेत, विरोधक तर बोंबलणारच आहे, व तुला बोंबलायला काय झालंय, तुम्ही त्या ठिकाणी सांगायला पाहिजे त्यांना काय असेल ते, की तुमच्या तक्रारी फडणवीस साहेबाला सांगा, गृहमंत्र्याला सांगा, कारवाई करायला सांगा. एखादा दुसरा पोलीस सुद्धा समाजातनंच आलेला आहे, आभाळातनं पडलेला नाही. समाजामध्ये जे गुण आणि अवगुण असतील त्यातले काही अवगुण गुण काय असतील ते पोलीस खात्यामध्ये असतील, परंतु याचा अर्थ तुम्ही सत्तेत असताना या ठिकाणी तुमच्या पब्लिसिटी स्टंट करण्यासाठी आणि आठशे मतांना निवडून आलेले तुम्ही आमदार या ठिकाणी काय गरळ होता. महाराष्ट्र महाराष्ट्र स्कॉटलंड यार्ड नंतर दोन नंबर महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस यांचा नंबर लागतो, हे विसरू नका. त्यांचं बलिदान विसरू नका. कोरोनामध्ये रात्रीचा दिवस करून कुटुंबाची पर्वा न करता पोलीस चोवीस तास रस्त्यावरती देव म्हणून होता, परमेश्वर म्हणून होता, हे विसरू नका. तो रात्रंदिवस चोवीस तास काम करतो म्हणून रात्रीचं तुम्ही घरी झोपता, नाही तर घरात घुसून लोक काय करतील हे सांगता येणार नाही, याची जाणीव तुम्हाला ठेवा. जर तुम्हाला एवढाच पोलिसाबद्दल द्वेष निर्माण झाला असेल, स्वतःचं गार्ड आणि पोलीस बंदोबस्त तुमच्या कार्यक्रमाला कुठे घेऊ नका. तुमचा बॉडीगार्ड असेल त्याला परत करून टाका. माझं तर म्हणणं आहे तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी या एस पीनी या ठिकाणी त्यांचा बॉडीगार्ड सुद्धा काढून घेतला पाहिजे. या मताचा एक माजी पोलीस अधिकारी या नात्यानं आणि सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी असोसिएशनचा प्रवक्ता आणि पोलीस वेलफेअर असोसिएशनचा पुणे जिल्हा अध्यक्ष या नात्यानं याची मागणी करतो. माझ्या सर्व रिटायर्ड पोलीस बांधवातर्फे माझ्या कार्यरत असलेल्या पोलिसावर जर आरोप केला गेला, जर आरोप सिद्ध असेल तर काही हरकत नाही. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, सज्जनाचं रक्षण दुर्जनाचा विनाश करणं हे पोलिसांचं काम आहे. अनेक शहीद झाले, नांगरे पाटील साहेबासारखे या ठिकाणी कर्तृत्ववान अधिकारी आहेत, लक्ष्मीनारायण सारखे कर्तृत्ववान अधिकारी आहेत, ब काय म्हणतात कुलवंत सिंग साहेबासारखे या ठिकाणी अधिकारी, अनेक अधिकारी, के के पाटील, भगवंतराव मोरे या ठिकाणी अनेक अधिकारी या ठिकाणी भुजंगराव शिंदे साहेब असतील, लक्ष्मीनारायण साहेब असतील, या ठिकाणी विश्वनाथ नांगरे पाटील साहेब असतील, आपल्या जीवाचं या ठिकाणी रान करून अनेक माझ्या पोलीस बांधवांनी बलिदान दिलेलं आहे. तुमची उचलली जीवन लावली टाळ्याला. माझं असं म्हणणं आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यांना ताकीद दिली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं माननीय फडणवीस साहेबांनी या ठिकाणी तंबी दिल्यानंतर त्यांनी माफी मागितल्याचं असं ऐकतोय मी, मला मी पाहिलेलं नाही, परंतु यापुढं माझ्या पोलीस दलावरती जर आरोप करायचा असेल तर पुराव्यासहित तुम्ही गृहमंत्री किंवा मुख्यमंत्र्याकडे त्या ठिकाणी तक्रार लेखी दिली पाहिजे. नुसत्या या ठिकाणी वल्गना करणं या ठिकाणी बरोबर नाही. म्हणून मी संजय गायकवाड आमदार शिवसेना बुलढाणा, मी एक कडवाड शिवसैनिक, बाळासाहेबांचा शिवसैनिक, तुमचा निषेध करतो आणि मी पुतळा जाळणार होतो आज बार्शी शहर तालुक्यामध्ये, परंतु माझ्या पक्षाचा आहे म्हणून मी थांबलो नाही. परंतु मी ऐकलेलं आहे की आपण या ठिकाणी पोलीस दलाची किंवा जे बोललात त्याबद्दल माफी मागितलेली आहे का काय हे अजून खात्री करू आणि मग उद्या किंवा परवा बार्शीमध्ये तुमच्या पुतळ्याचं दहन मी माझ्या पक्षातले तुम्ही असलात शिवसैनिक म्हणून या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. सज्जनाचं रक्षण, दुर्जनाचा विनाश करणं हे आमच्या पोलीस बांधवांचं काम आहे. अनेकाचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. एखादा दुसरा कुठं काय चुकला असेल याचा अर्थ संपूर्ण जग चुकलेलं नाही. अनेक पुढाऱ्यावर काय आता ते बोलत नाही मी काय बोलायचं ते, आणि तुम्ही कुठल्या धुतल्या तांदळासारखे आपण आहात, काही ते सांगायची आवश्यकता नाही. सगळं काढायचं असेल तर काढायला भीत नाही. मी वसंत डावखरे साहेबाला नडलेला मी पोलीस इन्स्पेक्टर आहे आणि त्यामुळे एक कडवा शिवसैनिकाची भूमिका हे रक्तामध्ये आमच्या भिनलेली आहे. त्यामुळं परिणामाची काही खात्री न करता आम्ही कधीही लढायला त्या ठिकाणी तयार आहोत. आजही आम्ही तोच धरारा तीच दहशत गुन्हेगारावरती ठेवून जगतो. तुम्ही तुमची लायकी सुद्धा त्या ठिकाणी नाही पोलीस खात्यावरती या ठिकाणी ब्लेम करण्याची किंवा आरोप करण्याची. संजयजी गायकवाड साहेब, आपण जर माफी मागितली नसेल ताबडतोब माफी मागा, अन्यथा सेवानिवृत्त पोलिसांच्या सगळ्या संघटना या ठिकाणी प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यामध्ये या ठिकाणी आंदोलनाला आमच्या भगिनीच्या संघटना, पोलीस लाईन बॉईज संघटना, सगळ्या संघटना रस्त्यावर आम्ही उतरू आणि तुमचं वस्त्रहरण केल्याशिवाय संजय गायकवाड आम्ही राहणार नाही, एवढंच लक्षात ठेवायचं. सेवानिवृत्त पोलीस आजही त्याच ताकदीनं आम्ही आहोत. पुढारी तयार करणं पोलिसाचं काम आहे. कोण तुमचा गेला, तुमच्या विरुद्ध काम केलं तर तुमच्याकडे पब्लिक जात नाही, हे लक्षात ठेवा. आणि जो किंग मेकर असतो त्याला चॅलेंज द्यायचं काम कधी करायचं नाही. पोलीस सगळ्याचा बाप आहे. त्यामुळे या ठिकाणी बाकीच्या आरोप माझ्या महाराष्ट्र पोलीस दलावरती केलेले आहेत. मी एक शिवसैनिक या नात्यानं तुमचा माझ्या पक्षातले जरी आमदार तुम्ही असलात तरी संजय गायकवाड साहेब आपलं मी जाहीर निषेध करतो. तुम्ही जर माफी मागितली नाही, माझ्या मुख्यमंत्र्यांनी तर या ठिकाणी पोलिसांची बाजू फडणवीस साहेबांनी घेतली, त्याच्याबद्दल आभार मानतो, अभिनंदन त्यांचं करतो. आणि अशा वाचाळ वीरांना त्यांची जागा दाखवणं आवश्यक आहे. माझ्या रिटायर्ड पोलीसवाल्याला, माझ्या कार्यरत पोलिसाला, बुलढाणाच्या पोलीस खात्याला माझी विनंती आहे, यापुढं या व्यक्तीवरती नजर ठेवणं, त्याला पुढे निवडून कसा येणार नाही या पद्धतीनं. आणि मी एकनाथ शिंदे साहेबांना सांगतो, त्या ठिकाणचा उमेदवार बदला, याला तिथं दिलात तर आम्ही विरोधामध्ये त्या ठिकाणी माजी पोलीस अधिकारी या नात्यानं त्या ठिकाणी आम्ही सगळे पोलीसवाले, सगळ्या महाराष्ट्र पोलीस दल याच्या विरोधामध्ये काम करेल. म्हणजे सेवानिवृत्त ड्युटीवर असणाऱ्याला बंधन आहेत, परंतु माझं पोलीस खातं सज्जनाचं रक्षण करणार आहे आणि दुर्जनाचा विनाश करणार आहे. एवढंच लक्षात ठेवा संजयजी गायकवाड साहेब, अजून वेळ गेलेली नाही. मी पण शिवसेनेमध्ये आहे. बाळासाहेबांचे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे, एकनाथ शिंदे साहेबांचे संस्कार आमच्यावरती आहेत. आणि एक शिवसैनिक म्हणून, एक माजी police inspector L C B Pune ग्रामीण, आमचं उदाहरण बघायचं असेल तर कैलासवासी वसंत डावखरे साहेबाला नंतर पटल्यानंतर आमचं कॉम्प्रोमाइज झालं. तोपर्यंत भाऊसाहेब आंधळकर काय करत होता हे तुम्हाला माहिती पाहिजे, एवढंच सांगतो. एक पोलीस इन्स्पेक्टर जर नाद केला तो नादच पुरवत असतो एक पोलीसवाल्याचा. पोलिसासे पुलिस से दोस्ती भी अच्छी नहीं और पुलिस से दुश्मनी भी अच्छी नहीं, इतना याद रखना संजय जी गायकवाड़ साहब, बहुत महंगा पड़ेगा आपको. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र पुलिस, जय महाराष्ट्र पुलिस, जय महाराष्ट्र पुलिस.